Lokshakti T one या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आमंत्रित केलेले वक्ते आहे भारत पाटणकर सर, जे आरक्षण संदर्भात आपली मतं मांडणार आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
फुले शाहू आंबेडकर यांचं आरक्षण देण्यामागची भूमिका नेमकी कोणती होती किंवा फुले शाहू आंबेडकर यांनी जे आरक्षण दिलं त्यामागे त्यांचा उद्देश काय होता?
फुले शाहू आंबेडकरांनी असं काही कंबाईन आरक्षण <laughs> देण्याची पद्धत नाही, प्रकार नाही. ते वेगवेगळ्या काळातले लोक आहेत, त्यांच्या संकल्पना काय होत्या असं म्हणा पाहिजे.
हा. हो.
तर त्याच्यामध्ये महात्मा फुलेंनी असं म्हणलेलं आहे की ज्या ज्या जातींची संख्या जेवढी असेल टक्केवारी तेवढं आरक्षण त्यांना द्यावं,
हो. हो.
तेवढा वाटा त्यामधला द्यावा असं म्हटलेलं आहे.
हो.
आता हे झालं विचार झाला, तर त्याच्या आरक्षणाची आरक्षणाचे प्रत्यक्ष त्यावेळेला काही मुद्दा नव्हता.
हम्म.
प्रत्यक्ष आरक्षण दिलं ते शाहू महाराजांनी दिलेलं आहे आणि त्यावेळेला पन्नास टक्के जागा ह्या पारशी, प्रभू, शेणवी, ब्राह्मण हे सोडून बाकी सगळ्यांना पन्नास टक्के राखीव जागा देण्यात आल्या.
हो. हम्म. हा. हो.
त्याची काही फोड त्यांनी काही त्यावेळेला दिलेली नव्हती.
हो.
त्यामुळं पन्नास टक्के राखीव जागा होत्या आणि त्यामध्ये मराठ्यांचा समावेश होता आणि कुणब्यांचा वगैरे बाकी सगळ्या जातींचा समावेश होता.
हो.
म्हणजे पारशी, प्रभू, ब्राह्मण अं, आणि शेणवी सोडून बाकी सगळ्यांचा समावेश होता, असं त्यांचं धोरण होतं.
हम्म. हम्म.
बाबासाहेब आंबेडकरांच्या याच्यामध्ये सुद्धा घटनेमध्ये जी तरतूद आहे त्यामध्ये जरी सुरुवातीला अं, आदिवासी आणि अं, पूर्वाश्रमीच्या अस्पृश्य समजल्या जाणाऱ्या जाती म्हणजे शेड्यूल कास्ट ज्यांना म्हटलं जातं यांच्या आरक्षणापासून त्याची सुरुवात जरी झालेली असली तरी सुद्धा बाकीच्या जातींना ज्या शोषित जाती आहेत त्यांना आरक्षणाची तरतूद करता येईल अशी तरतूद करून ठेवलेली होती.
हा. हम्म. हो. हो. हम्म.
आणि त्याचा उपयोग खरं म्हणजे मंडल आयोगाच्या नंतरच झाला, तोपर्यंत त्याला कोणी काही केलेलं नव्हतं.
हो.
फक्त पंजाबराव देशमुखांनी त्याच्या बाबतीमध्ये
हम्म.
जे ओळख ओळख असलेले जे ज्यांची ओळख मराठा म्हणूनच होती आणि कुणबी म्हणून पण होती, असे जे विदर्भातले कुणबी आहेत त्यांच्यापुरतं ते आरक्षण मग त्यामध्ये आलेलं होतं.
हो. हम्म.
नाहीतर बाकी कुठेच आरक्षण बाकीच्या जातींना नव्हतं. म्हणजे बाकीच्या आता ज्याला ओबीसी असं म्हटलं जातं ही काही टर्मिनॉलॉजी नंतरची आहे, ही वाक्यप्रचार हा वेगळा नंतरचा आहे.
हो. हो. हम्म.
त्यावेळेला ज्या संपूर्णपणे उरलेल्या शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब सोडून उरलेल्या ज्या जाती आहेत त्यांच्यासाठीची तरतूद करता येईल असं म्हटलेलं होतं.
हम्म. हो. सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपण धरून आरक्षणाचे जे निष्कर्ष आहे ते ठरलेले घटनेनुसार, परंतु आज क्षेत्रीय जाती आरक्षण मागतात संपूर्ण भारतामध्ये, हे घटनेला सुसंगत आहे का?
नाही नाही, क्षत्रिय जाती कोणत्या, क्षत्रिय ही जात नाहीये, क्षत्रिय हा वर्ण आहे.
हम्म.
क्षत्रिय वर्ण नावाची व्यवस्था आज काही अस्तित्वात नाही, आता जाती व्यवस्था अस्तित्वात आहे.
हा.
त्यामुळे क्षत्रिय जाती असलं काही भानगड असू शकत नाही, कारण क्षत्रिय हा संकल्पनाच मुळात वर्ण संकल्पना आहे.
हो. हो.
तुम्हाला प्रश्न विचारायचा झाला तर जातीच्या स्वरूपात तुम्हाला काय म्हणायचं तो प्रश्न विचारा, मी त्याचं उत्तर देतो.
हो. श्रीमंत जाती आरक्षण मागतात किंवा आर्थिक निष्कर्ष आम्ही मागास आहोत, आम्ही गरीब आहोत, आम्ही मा गरीब आहोत, आम्हाला आरक्षण पाहिजे ना, असे निष्कर्ष पुढे येतात. हे जे येतं हे घटनात्मक सुसंगत आहे का?
नाही नाही, ह्याच्यामध्ये प्रश्न असा आहे की आरक्षणाचा पाया हा गरीब श्रीमंत हा नाही आहे. आरक्षणाचा मुद्दा कशामुळे पुढे आला?
हा.
फुल्यांच्या पासून ते शाहू महाराजांपासून ते नंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या पर्यंत तो मुद्दा पुढे आला तो जातीय शोषणाच्या आधारावर आला.
हो.
म्हणजे कुणाला किती जमीन आहे का नाही आहे का अमुक हा प्रश्न नाही.
हो.
आणि त्यामध्ये ज्यांना पूर्वी शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये बंदी होती, ती जाती व्यवस्था निर्माण झाल्यानंतर सुद्धा शिक्षणाच्या क्षेत्रात बंदी राहिलेली होती.
हो. हो.
शिकलं नाही तर नोकरीचा प्रश्नच येत नाही, आणि मिळाली नोकरी तरी मग लढण्याची मिळू शकते शिपाईगिरी म्हणून, नाहीतर मग ती सफाईची मिळू शकते, नाहीतर शेती करण्याची मिळू शकते, दुसरं काय मिळू शकत नाही.
हो.
कुळ म्हणून एखादी शेती करण्याची असेल.
हो. हो.
त्या त्यामध्ये प्रश्न असा आहे की ज्यांना शिक्षणाला बंदीच होती त्यामुळे शिक्षणात मागासलेले राहिले.
हम्म. हो.
तसेच शैक्षणिक संदर्भातले सगळे सांस्कृतिक जे परिसर तयार होतो, कुणाच्यातले किती लेखक आहेत, कुणी कुणी साहित्यामध्ये किती पुढे गेलेला आहे, जर शिकायला लिहायलाच येत नाही तर शिकलेच नाही तर पुढचा काय प्रश्नच येत नाही.
हम्म.
मग मौखिक साहित्य ज्यांचं निर्माण झालं ते काही लिखित साहित्य निर्माण करू शकत नव्हते.
हो.
असे जे लोक होते त्यांना शैक्षणिक मागासलेले राहिले, ते जातीमुळे राहिले, कारण जात त्या जातींना शिकायला परवानगी नव्हती.
हो. हम्म. मराठा आणि कुणबी एक आहे का?
हा
मराठा आणि कुणबी एक आहे का?
नाही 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 मराठा कुणबी एक कसं असेल?
नाही.
मराठा कुणबी एक असण्याचा प्रश्नच येत नाही.
हा. हा.
प्रश्न कुठे येतो की
आज अशी मागणी हा आज अशी मागणी केली जाते.
नाही, मागणीचा मागणीविषयी मी अजून बोलत नाही. मी तुम्ही विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर आता पहिल्या प्रश्नाचं उत्तर देतोय की मागणी कुणी केली का नाही केली ह्याच्यापेक्षा हे नंतरचा मुद्दा आहे. प्रश्न असा आहे की जे कुणबी होते अठराशे एक्क्याऐंशी पासून कुणबी होते, अठराशे अठ्ठ्याहत्तर पासून कुणबी होते, त्यांचं रेकॉर्ड त्यावेळेपासून आहे.
हा.
ते कुणबी आज कुठे आहे तर कुठेतरी असलेच पाहिजेत ना ते.
हो.
ते कुणबी हुडकून ते कुणबी हुडकून त्या आणि आम्ही त्याचे वारसदार आहोत म्हणून जे काही त्यांना राखीव जागा द्यायची असतील, मी वाक्य पूर्ण करतो ना, राखीव जागा द्यायच्या असतील तर त्यांना राखीव जागा दिल्या पाहिजेत.
हो. कोणी हुडकायचं ते कुणबी? ते कुणबी कोणी शोधायचे? हम्म. हा.
ज्यांचं अठराशे अठराशे एक्क्याऐंशी पासूनच रेकॉर्ड सापडत आहे त्यांच्या त्यांना ते दिलं पाहिजे.
हा. हा.
म्हणजे कुणब्यांचे विषयीची मागणी असेल की आमचं रेकॉर्ड आतापर्यंत घ्यायला एक एक लाख रुपये पन्नास हजार रुपये मागत होते, ते आता आम्हाला तेवढे पैसे द्यायला पैसे नव्हते आमच्याकडं, त्यामुळं आमचं रेकॉर्ड काढा.
हा. हा. हा.
आणि आता ते रेकॉर्ड जर निघालं, त्याचं जुनं रेकॉर्ड, नवीन रेकॉर्ड नाही, त्यात काही चुका केल्या, काही खोटी खोटं काही आलं तर ते खोटं बाजूला काढावं, तो काय प्रश्न नाही.
हम्म. हा. हा.
परंतु जे खरं रेकॉर्ड सापडेल तेवढ्यांना कुणबी म्हणून अं, राखीव जागा देणं, ते काय कुणबी ओबीसी मध्ये आहेत, हे एवढं करता येईल.
हम्म.
याच्या पलीकडे सरसकट मराठा असं काही करता येणार नाही.
हा. कुणबी समाजामध्ये पण पोट जाती आहे आणि मराठा समाजात पण पोट जाती आहे किंवा मराठा समा-, समाजात कुळ आहे, तर याचं आपण कसं हे करणार निरसन आरक्षणाच्या संदर्भात?
नाही नाही, पोट जातीचा हा विषय नाही आहे, कुठेच नाही.
हा.
माळीची पोट जाती बघितल्यात काय, वंजाऱ्यांच्या पोट जाती बघितल्यात काय?
हा, माळी समाजात पोट जाती.
नाही बघितल्या.
हा, नाही नाही, पोट जाती आहे ना रेकॉर्डला, रेकॉर्डला पोट जाती आहे ना.
त्यांच्यामध्ये सुद्धा पोट जाती नाही. नाही नाही, पोट जाती असू दे ना, पण आता कुणब्यांचा प्रश्न झालेला आहे.
हा,
कुणब्या कुणबी कुणबी कुठल्याही पोट जातीचा असो, कुणबी कुठल्याही पोट जातीचा असो, त्याला तो ओबीसी आहे.
कुणबी हा,
जो कुणबी ठरेल तो ओबीसी होईल, जो कुणबी ठरेल तो ओबीसी होईल, जो कुणबी ठरणार नाही तो ओबीसीत येणार नाही.
आणि इकडं मराठा हा हा हा
ह्या इथे प्रश्न हा संपतो, इथे हा प्रश्न संपतो.
हम्म.
त्यामुळे जे सरसकट मराठा काय म्हणतायत तो प्रश्न वेगळा आहे, तो मी म्हणतोय त्यातला प्रश्न नाही.
अ, सर हा. अ, मराठा समाजाला अनेक वेळा अ, आरक्षण देताना अनेक समित्या नेमल्या होत्या आणि त्या आतापर्यंत जवळपास दहाच्या आसपासच्या समित्या असतील, पण त्यांनी आरक्षण नाकारलं, असं का बरं? त्या निष्कर्षात का बसला नाही मराठा समाज?
नाही नाही, त्याचं कारण असं आहे की मराठा समाज कोण,
मग आज ही वेगळी वाट का काढली जाते जाते का?
तुमचा प्रश्न संपल्यावर मला सांगा.
म्हटलं आज ही जी वेगळी वाट काढली जाते की मराठा हा कुणबी आहे, त्यांच्या नोंदी पण सापडण्यासाठी सरकारने काय समिती वगैरे नेमलेली, आज ही नवीन वेगळी वाट का काढली जाते?
नाही नाही, वाट काढण्याचा मुद्दा नाही, वेगळी वाट काढण्याचा मुद्दा नाही.
हा.
मराठा म्हणून जे आहेत ते म्हणतात स्वतः मराठा आहोत, आणखीन ते फक्त मराठीच आहेत, ते क्षत्रिय आहेत वगैरे तुम्ही म्हणत होता सुरुवातीला तसं. त्यांचा प्रश्न माझ्या चर्चेमध्ये, माझ्या दृष्टीनं त्यांचा प्रश्न आरक्षणाशी संबंधित येऊ शकत नाही.
हम्म.
जे पूर्वीही कुणबी होते
हम्म.
जे पूर्वी कुणबी होते आज त्यांना कोण काय म्हणतं किंवा स्वतःला मी काय म्हणतो याच्याशी त्याचा संबंध नाही.
हम्म.
ज्यांना जे कुणबी होते तेच आम्ही आहोत आजही.
हम्म. हो.
मराठा ही जात नाही आहे, कुणबी ही जात आहे.
हो.
कुणबी जात माझी आहे असं जर मी म्हणत असेल तर माझा रेकॉर्ड सापडलं सापडत नाही, मला रेकॉर्ड घ्यायला लाख लाख रुपये मागतात, त्यामुळे माझं रेकॉर्ड काढून द्यावं असं जर म्हणलं तर काय चुकीचं?
हम्म. हम्म. हम्म.
तर त्यामुळे जेवढ्यांचं रेकॉर्ड जुनं आहे अठराशे एक्क्याऐंशी वगैरे वगैरे पासून असं जे आहे, जे रेकॉर्डला जुन्या रेकॉर्डला कागदात सापडेल तेवढ्यांनाच राखीव जागा देण्या घेण्याचा अधिकार आहे.
हम्म. हम्म. हो.
आणि त्यामुळं बाकीचं जे आहे मराठे, बाकीचे सरसकट मराठा हे जे स्लोगन आहे ते चूक आहे.
हम्म. हम्म. त्यांचा आणि कुणबींचा कुठलाही संबंध नाही.
हा, त्यात काय
त्यांचा आणि कुणब्यांचा कोणताही संबंध संबंध नाही, काडी मात्रही संबंध नाही.
काय संबंध आहे? काय संबंध आहे?
हम्म.
ना बेटी व्यवहाराचा संबंध ना इतिहासाचा संबंध. इतिहासामध्ये जरी हुडकायला गेलं तर त्यांचा संबंधच नाही.
हा. आंदोलनाचा मराठा आरक्षण संदर्भात कोणत्या राजकीय पक्षाला सर्वात जास्त फायदा होईल?
ते सांगणं कठीण आहे आत्ताच्या परिस्थितीमध्ये, कारण आंदोलन कशा तऱ्हेने वळण घेतोय त्याच्यावर अवलंबून आहे ना.
हा. हो.
आता मला वाटते की कोणत्या राजकीय पक्षाला फायदा होईल हा प्रश्न हा राजकीय प्रश्न आहे.
हम्म.
हा प्रश्न रिझर्वेशनचा प्रश्न, आरक्षणच्या इश्यूचा प्रश्न नाही.
हम्म.
आरक्षण इश्यू मधली चर्चा
पण ही वाटचाल तिकडे जाऊ शकते ना.
ती जाऊ शकते, जाऊ शकते, ती कधी जाऊ शकते तर ती जा, कुठे जाणार ही दिशा जर काढायची झाली तर आता कोणीही असं म्हणताना दिसत नाही काहीतरी की हे चळवळ चालली याच्याकडे बघा, याचं काहीतरी करा, असं काही दिसत नाही.
हा. हा. हम्म. हम्म. हा. हा.
चळवळ जी चाललेली आहे त्याच्या आधारावर आता त्यांनी जे सांगितलेलं आहे ते जे जुने रेकॉर्ड तपासून कोण कोण कुणबी आहेत, किती फॅमिलीज आहेत हे तपासा, एवढंच चाललेलं आहे.
हो.
आता हे चाललेलं आहे ते चळवळीमुळे चाललेलं आहे, त्यामुळं जे चळवळ आहे ती काही पक्षाची चळवळ नाही. त्यामुळे यातले जे लोक आहेत ते वेगवेगळ्या पक्षांना मानणारे लोक आहेत.
हा. हो.
ते प्रत्यक्षात निवडणुकीमध्ये कोणाला मतदान करतील हा प्रश्न वेगळा असतो.
हो. हो.
समजा शेतकऱ्यांच्या शेतमालाची चळवळ चालू आहे,
हो.
त्याचा अर्थ ते सगळ्या ते ते अमक्या पक्षाला मतदान करतील असं होत नाही. त्यामध्ये ते शेतकरी म्हणून गेलेले असतात, पक्ष म्हणून गेलेले नसतात.
बरोबर.
त्यामुळे त्यांच्या मागण्या मान्य जर झाल्या, नाही झाल्या झाल्या काही झालं तरी सुद्धा ते पुन्हा पक्ष निहाय वेगळे होऊ शकतात.
हा. हा.
आता हे हे आज आपल्याला त्या आंदोलनाच्या पायावर सांगता येणं फारच कठीण आहे.
बरोबर.
हो.
आता उद्या जर या सरकारनं आता जे चालवलेलं आहे त्यातून जर पुढे कुणब्यांना सुद्धा आरक्षण मिळालं मिळालं नस मिळालं नाही तर मग एखाद वेळेला असं होण्याची शक्यता आहे की ह्या सरकारचे जे घटक आहेत त्यांचा पराभव होण्याची शक्यता आहे.
हा. हम्म. हम्म. हम्म.
पण कधी जर ते अडवलं त्यांचं अडवलं तर, कुणब्यांचं आरक्षण अडवलं तर, मराठ्यांचं अडवलं तर काय होत नाही.
म्हणजे भाजप
मराठी एवढे एवढे आहेत,
हम्म. हो, म्हणजे मराठा सांग मराठा
एक एक टक्का एक टक्का सुद्धा नाही, एक टक्का सुद्धा नाही मराठा, एक टक्का सुद्धा नाहीत एकूण लोकसंख्येच्या.
मराठा. हो.
म्हणजे ते क्षत्रिय मराठा म्हणतात ते.
हो.